Hindi Marathi City News.
उबंटू इंग्लिश स्कूल येथे बालक दिनानिमित्त विविध कार्यक्रम, विद्यार्थ्यांनी घेतला खरी कमाईचा आनंद. हेल्थ चेकअप कॅम्पद्वारा मुलांमध्ये आरोग्य विषयक जागरूकता. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनानिमित्त बालक दिन म्हणून साजरा केला जातो. उबंटू इंग्लिश स्कूलमध्ये बालक दिनानिमित्त मुलांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रम शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. यामध्ये हेल्थ चेकअप कॅम्प आणि कब बुलबुल तसेच स्काउट गाईड अंतर्गत खरी कमाई हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला माननीय पांडुरंगजी खांदवे, उपाध्यक्ष माननीय संभाजी राणे, तर संचालक मोनिका खांदवे, श्री दत्तात्रय गावंडे, केंद्र प्रमुख हिवरी, मुख्याध्यापिका माननीय शुभांगी बोरखडे उपस्थित होत्या. यावेळी मुख्याध्यापिका शुभांगी बोरखडे यांनी मुलांना बालक दिनानिमित्त माहिती दिली, तसेच मुलांना मार्गदर्शन केले. दत्तात्रय गावंडे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यानंतर मुलांसाठी कब बुलबुल आणि स्काउट गाईड अंतर्गत आयोजित खरी कमाई या उपक्रमाचा शुभारंभ केलाय. याचा शुभारंभ केंद्रप्रमुख माननीय दत्तात्रय गावंडे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर मुलांनी खरी कमाई अंतर्गत लावलेल्या विविध स्टॉलवरून खाण्याच्या पदार्थांचा आनंद घेतला. त्यानंतर मुलांसाठी आयोजित हेल्थ चेकअप कॅम्पचे आयोजन करण्यात आले. या अंतर्गत अरविंद दवाखान्यातून आलेल्या बालरोगतज्ञ डॉक्टर रमेश रेड्डी, दंतरोगतज्ञ डॉक्टर यशस्वी कोल्हे इंगोले, बालरोगतज्ञ डॉक्टर उमेश गीते तथा आरोग्य कर्मचारी यांनी मुलांची तपासणी केली. तसेच प्राथमिक तपासणीनंतर त्यांना पुढील सूचना केल्यात. कार्यक्रमाचे संचालन तसेच आभार प्रदर्शन शिक्षिका प्रियंका निकम यांनी केले. या कार्यक्रमासाठी शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
Hindi Marathi City News.